मोडनिंब अरण येथील समूल फार्मर प्रोड्युसर कंपनीला कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची भेट. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की माढा तालुक्याच्या दौऱ्यावर आले असता कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अरण येथील समूल फार्मर प्रोड्युसर कंपनीला भेट देऊन कंपनीच्या विविध प्रॉडक्ट्सबद्दल माहिती जाणून घेतली व कंपनीचे चेअरमन बालाजी बबन गाडेकर व सौ वैशाली बालाजी गाडेकर यांचे कौतुक केले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य भारताबा शिंदे, समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी नाना कांबळे, डायरेक्टर सुषमा नागनाथ कोल्हाळे, हेमानी पांडुरंग कातकर, कीर्ती धनाजी साठे, देविदास सोपान काळे, उमाजी निवृत्ती दरेकर, दीपक हरिभाऊ जाधव, संकेत बाळासो नाईकवडे, अरविंद सावंत, जिल्हा कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, तालुका कृषी अधिकारी चंदन साहेब व सर्व कृषी अधिकारी उपस्थित होते.
फार्मर प्रोड्युसर कंपनीचे चेअरमन सन्माननीय बाळासाहेब बालाजी गाडेकर आणि त्या सर्व कंपनीचे सर्व सन्माननीय सभासद यांनी हा जो फळांचा जो एक्सपोर्टसाठी जो प्रकल्प उभा केलेला आहे, जवळपास 10 कोटी रुपये खर्च करून त्यांनी हा प्रकल्प उभा केलेला आहे आणि स्मार्ट योजनेअंतर्गत त्यांना 5 कोटीमध्ये सबसिडी मिळाली आहे. तर अत्यंत मेहनत करून त्यांनी हा प्रोजेक्ट उभा केला आहे. शेतकऱ्याच्या मालकीचा हा व्यवसाय या ठिकाणी भविष्यात होणार आहे. मला जाणीवपूर्वक या प्रकल्पाला व्हिजिट करताना मनापासून आनंद आहे की शेतकऱ्याची धडपड आणि त्यांची इच्छाशक्ती ही प्रबळ असल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांचा माल हा परदेशामध्ये जाण्यासाठी आणि आश्वासक अशा प्रकारचं शेतीचं नियोजन करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आहे आणि आमच्या स्मार्टच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली आहे. त्यांना प्रकल्प सँक्शन करत असताना अडीअडचणीला त्यांनी थोडं दुर्लक्ष करून आणि त्यांना खूप या ठिकाणी हे प्रकल्प सुरू करण्यासाठी मदत आहे. ते बालाजी गाडेकर अजूनही पायात चप्पल घालत नाही. त्यांनी सांगितलं की जोपर्यंत हा प्रकल्प पूर्ण होत नाही तोपर्यंत ते या ठिकाणी खऱ्या अर्थानं पायात चप्पल घालणार नाही. पण त्यांना मी सांगू इच्छितो की या प्रोजेक्टमध्ये जाताना पायात चप्पल बाहेरच काढायची असते. त्यामुळे यानंतरच्या काळामध्ये हायजीन कसं मेंटेन करता येईल आणि प्रत्यक्षात प्रकल्प कसा लवकरात लवकर सुरू होईल या दृष्टिकोनातून त्यांचे जे टेक्निकल स्टाफ आहे किंवा ते त्यांचे शेतकरी सभासद आहेत आणि स्वतः बालाजी गाडेकर आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत, हे निश्चितपणे प्रयत्न करतील. मला खात्री आणि विश्वास आहे की जवळपास या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत. त्यांचं फेडरेशन पण या ठिकाणी स्थापन झालं आहे. त्यांनी पण मला निवेदन दिलेलं आहे आणि जवळपास 40-50 कंपन्यांचा या ठिकाणी प्रकल्प या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. ते 3-4 प्रकल्प या ठिकाणी प्रत्यक्षात सुरू झालेले आहेत.
म्हणजे येणाऱ्या भविष्यकाळात वर्षभरामध्ये जवळपास हे सर्वच प्रकल्प लागीरूपी लागतील आणि त्यातून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी न्याय मिळणार आहे आणि शेतीसाठी शाश्वत शेती म्हणून जे आपण गेले अनेक वर्ष या ठिकाणी प्रयत्न करतो, त्या शाश्वत शेतीचा त्यांना फायदा निश्चितपणे झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सरकारने आणलेल्या योजनाचा पुरेपूर फायदा आमचे शेतकरी बांधव घेतात आहेत. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे, समाधानाची बाब आहे. भविष्यकाळसुद्धा निश्चितपणे या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी अधिकचा जाईल, यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करील, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आमच्या सर्व या फार्मर प्रोड्युसर कंपनींना मी माझ्या सर्व टीमच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. उद्या मॉडेल म्हणून आपल्याला लोकांसमोर प्रोडक्ट करावं लागतील. महाराष्ट्रातले अनेक शेतकरी येऊन इथं व्हिजिट करणार आहेत. जेव्हा हे सक्सेस होईल तेव्हा महाराष्ट्रातले अनेक शेतकरी येतील, पाहतील आणि तेही या प्रोजेक्टसाठी पुढाकार घेतील. त्यामुळे आपण या स्मार्ट प्रकल्पाला मुदतवाढ देण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवू आणि लवकरात लवकर फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना अशा प्रकारचे जे काही प्रोसेसिंग प्लांट आहेत ते प्रोसेसिंग प्लांट या ठिकाणी उभे करण्यासाठी मदत करू. शेतकऱ्यांच्या मालकीचे प्रोसेसिंग प्लांट झाले ना, तर त्यामध्ये आपल्याला फार मोठ्या प्रमाणात काम उभं करता येईल राज्याला. त्यामुळे सोलापूर जिल्हा हा कार्यक्षम जिल्हा आहे, प्रगतिशील जिल्हा आहे. इथले शेतकरी फार प्रगतिशील आहे, प्रयोगशील आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा कसा करता येईल याचा विचार कृषी विभागाने करतो.
सध्या.